नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठा बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 11,819 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो आज कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1300 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर 2100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. ही मोठी वाढ बघायला मिळत आहे सोलापूरमध्ये. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.